त्यांच्यामुळेच मी गोळीबार असं गणपत गायकवाड यांचा आरोप आहे.
पण माझा निर्णय असा आहे की एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी घडवून महाराष्ट्राची वाट लावायला घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर चांगलं ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे. हीच माझी विनंती आहे देवेंद्र भाऊंना पण आणि मोदी साहेबांना पण.
अगदी. अ,
बाप म्हणून आहे, माझ्या मुलाला कोणी मारत असेल तर मी कदापि सहन करू शकत नाही. साहेबांनी, शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत.
हं.
माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली. एकनाथ शिंदेकडे आजही माझे करोडो रुपये बाकी आहेत. शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्धच काम करतोय.
तर मंडळी, उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड यांच्यावर भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला आहे. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार गणेश गाय गणपत गायकवाड यांनी गोळीबार केलेला आहे. शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर त्यांनी गोळ्या झाडलेल्या आहेत. या प्रकरणी गणपत गायकवाडांसह तिघांना अटक करण्यात आलेलं आहे. तर या घटनेचे पडसाद राज्यभर उमटू लागलेले आहेत. महेश गायकवाड आणि राहुल पाटील असं दोघे या गोळीबारामध्ये जखमी झालेले आहेत. अशातच आता गणपत गायकवाड यांनी मी हा गोळीबार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे केला असल्याचं म्हटलेलं आहे. तसा उल्लेख देखील ऑडिओ कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकला आहे. तर पोलीस स्टेशनच्या दरवाजात माझ्या मुलाला धक्काबुक्की केली, माझ्या जागेचा या लोकांनी म्हणजेच महेश गायकवाड यांनी ताबा घेतलेला आहे. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारीचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करतायत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच जन्माला येतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेंनी आज गुन्हेगार बनवलाय. मला मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मी पाच गोळ्या झाडल्या, मला त्याचा काहीही पश्चाताप नाही. माझ्या मुलांना जर मारत असतील पोलीस ठाण्यात तर मग मी काय करणार? पोलिसांनी मला पकडलं म्हणून तो महेश गायकवाड वाचला. पोलिसांनी हस्तक्षेप केला. मी त्याला जीवे मारणार नव्हतो, पण मी आत्मसंरक्षणासाठी हे पाऊल उचललं, असं एकनाथ शिंदे यांनी एकनाथ शिंदेंनी असेच गुन्हेगार महाराष्ट्रात पाळले आहेत. एकनाथ शिंदेंचं दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे, असं गणपत गायकवाड यांनी झी चोवीस तास या वृत्तवाहिनीला दूरध्वनीवरून दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलेलं आहे. तसंच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमुळेच गोळीबार केला असं देखील म्हटलेलं आहे. महेश गायकवाड हा गुंड आहे. गणपत गायकवाड म्हणाले, मी अनेक वरिष्ठांना अनेकदा तक्रारी केल्या होत्या. माझा निधी वापरून कामं झाली की श्रीकांत शिंदे हे स्वतः ते काम केल्याचे बोर्ड लावतात. दादागिरी करून हे होत आहे. मी राज्य शासनाचा निधी आणला आणि कामं केली, तिथे श्रीकांत शिंदे त्यांची कामं म्हणून बोर्ड लाव लावतात. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. एकनाथ शिंदे यांनी त्या भ्रष्टाचारात किती पैसे खाल्ले ते सांगावं. मी दहा वर्षापूर्वी जागा घेतली होती, त्यांना पैसेही दिले होते, पण ते सही करायला येत नव्हते. त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात केस जिंकलो. केस जिंकल्यावर सात बारा आमच्या नावे झाला. मात्र महेश गायकवाड यांनी त्या जागेवर जबरदस्ती कब्जा केला. मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही कोर्टात जा, जबरदस्ती कब्जा घेऊ नका. कोर्टाने ऑर्डर दिली तर आम्ही जागा देऊन टाकू. मात्र त्यांनी दादागिरी काही थांबवली नाही. पोलीस स्टेशनच्या आवारात तो पाचशे लोक घेऊन आला होता. माझ्या मुलाला धक्काबुक्की झाली, त्यामुळे गोळीबार केलाय मी. मी एक व्यावसायिक आहे. माझ्या मुलांना कुणी गुन्हेगार मारत असतील तर मी काय करणार? माझ्या मुलाला कुणी मारलं तर मी सहन करणार नाही. एकनाथ शिंदे भाजपशी गद्दारी करणार आहेत. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली आणि आता भाजपबरोबरही ते गद्दारी करणार आहेत. माझ्याबरोबरही गद्दारीच केली आहे. एकनाथ शिंदेंकडे माझे कोट्यावधी रुपये आहेत. एकनाथ शिंदे हे देवाला मानत असतील तर त्यांनी सांगावं किती पैसे खाल्लेत, किती बाकी आहेत. कोर्ट निर्णय देईल तो मला मान्य असेल, पण महाराष्ट्रात अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढवलेली आहे आणि महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. महाराष्ट्र चांगला ठेवायचा असेल तर एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी माझी विनंती देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदी यांना आहे, असं गणपत गायकवाड म्हणालेले आहेत.